हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि वास्तुशांती झाल्याच्यानंतर सगळे पाहुणे गेले होते. दीदी 2 दिवस होत्या, तर त्याच्यानंतर आज त्यांनासुद्धा जायचं होतं. आणि जायच्या वेळेला ना अचानक त्यांना असं झालं की आज मंथनचं जावळ पण काढून ठेवूयात. म्हणजे जी काही एक विधी असते एक बट काढण्याची मामाच्या हातातून, तर ती आपण काढून घेऊ, कारण तुमचं गावाकडे कधी येणं होणं होईल माहीत नाही. आणि त्यामुळे बऱ्याच दिवसाचं जावळ पण काढायचं राहिलं होतं. त्याच्यामुळे मग आज त्यांची एक बट काढून घेतली. आता मला पण नेमकं ना पूजेतलं किंवा बाकी काही गोष्टी करायच्या नव्हत्या, त्याच्यामुळे मग डेकोरेशन हे आम्हाला काहीच नाही करता आलं. आणि दीदींना कुठे काय गोष्टी ठेवल्यात हे माहिती नाही आहे, त्यामुळे मग फक्त सिम्पल असा आम्ही पूर्ण विधी पार पाडला.
म्हणून यायचं का बाकी सोबत?
ए मनू,
चल चल मनस्वी.
आमचा कचरा काही कमी होत नाही अजून, कमीत कमी 8 दिवस. <laughs> हां, नेता येत, पण तेवढंच आपलं रोज काहीतरी पार्सल येतं ना, त्याच्यामुळे ते राहते परत.
घेऊन का जात नाही?
मनूला बघा किती काही झाली. मनू, मज्जा वाटतेय.
तिला ते मज्जा वाटायली गाडी हे करायला.
चला या जाताना आता नक्की बाय बाय करा सगळ्यांना.
येणं होतंय का?
<laughs>
म्हणून का हातात घ्यायचं तिला?
सकाळी दीदी गेल्या आणि त्याच्यानंतर ना आमचा सोफा रिसीव्ह झाला होता. बऱ्याच दिवसापासून आम्ही याची वाट बघत होतो. खरं तर रेडीसुद्धा झाला होता, पण झालं असं की पूजा होती, त्याच्यामुळे आम्हाला तो काही घेऊन येता आला नाही. आणि आज आला तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू, कारण बऱ्याच जणांना एक्साइटमेंट असते की तुम्ही कुठल्या गोष्टी घेतल्यात, कुठून घेतल्यात, हे आमच्यासोबत शेअर करा. आता जेव्हा आपण मनू तिची तिची खेळत असते ना आणि आपण तिच्याकडे जर बघत असू, तिनं जर चुकून आपल्याकडे बघितलं आणि तिला कळलं की ही माझ्याकडे बघते, तर तिला एवढं लाजायला होतं ना, म्हणजे तिला असं होतं की मी कुठे जाऊन कुठे नाही. मग ती पटकन पळत माझ्याकडे आली, नाही तर मग दुसरीकडे जात असते, असं होतं. आता आज सोफा आला होता आणि सोफा आल्याच्यानंतर ना हॉलचा लुक पूर्णपणे चेंज झाला होता, कारण जोपर्यंत पूजा होती ना तोपर्यंत हॉल छान भरल्या भरल्यासारखा मस्त वाटत होता, पण त्याच्यानंतर एकदमच रिकामा वाटायला लागलेला. आता हा सोफा आल्याच्यानंतर मनूची एक्साइटमेंट एक वेगळ्याच लेवलची होती, कारण तिला सोफ्यावर असेल किंवा मग बेडवरती असेल उड्या मारायला भरपूर आवडतं आणि म्हणून तिचं चाललं होतं. आता बरेच जण म्हणतील की एल शेप तुम्ही घ्यायला हवा होता, इथे परफेक्ट बसला असता, पण आमचे काही पर्सनल रिझन्स होते, त्याच्यामुळे आम्ही हा घेतला आहे. मी नक्कीच तुमच्यासोबत पुढे शेअर करेल. आमच्यात काही असो, यांना आणि मनूला तर सोफा खूप आवडला. म्हणजे मलाही आवडलाय तसा, पण यांचं असं चाललंय की <laughs>
इथं नीट नको का बसेना, मला आवडलं.
कलर कॉम्बिनेशन पण क्लासी दिसतं एकदम, है ना?
मस्त झालं.
असं होता मला, आम्ही तिथे जो शेड पाहिला होता ना, तर तो ब्राऊनमध्ये होता, इथे ब्राऊन, ते पण इतकं रिच लुक देत होतं. पण आमच्या इथे असं ब्राऊनमध्ये काहीच नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की आपण ग्रेमध्ये घेऊयात.
आणि शिवाय हवं तसं आपण सोफा कवर पण ॲड करू शकतो याच्यावर, त्यामुळे पण छान दिसतं. आता हे जे दोन कंपार्टमेंट दिसत आहेत ना, सीटच सीट म्हणू शकता, तर तिथे तीन होते, ते फक्त आम्ही दोन करून घेतले, कारण त्याने अजून जास्त लुक क्लासी दिसतो तीनपेक्षा. तीन थोडेसे कॉमन वाटत होते म्हणून.
हो ना.
आणि आमचं आत्तापर्यंत असं ठरलं होतं की आपण एक
आणि आपल्याला झीप कशाला लावायला रे ते ह्याला सांग.
तो बोलला, म्हणजे आपण म्हणलं होतं ना की ते वॉश पण करता आले पाहिजे आम्हाला कुशन कवर. सो यांनी आम्हाला ॲडिशनली झीप लावून दिल्या, नाही तर झीप नव्हत्या तशा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं शेवटपर्यंत असं होतं, म्हणजे तिथं गेल्यानंतरही, की आम्हाला एक 3 सीटर सोफा हवा आहे.
आणि एक बेंच हवाय.
थांबा एक मिनिट, काय चाललंय बघा. इथे अलेक्सा चालू केली आहे, स्वतःने जाऊन बटन दाबलंय आणि तो जो लाईट असा अलेक्सा म्हटल्यानंतर राऊंड राऊंड फिरतं ना, तर तेव्हा ती बोलती हम्मा हम्मा लाव. <laughs> आम्ही इतके हुशार झालोय की बस.
<laughs>
हा बरं, तर मी काय म्हणत होते, आमचं 3 सीटर सोफ्याचा आणि काउच घ्यायचं असं चाललेलं आणि अचानक यांच्या डोक्यात आलं की नाही, तो काउच असा रिलॅक्स झोपण्यासाठी नाही काम येणार, त्याच्यामुळे मग आपल्याला हेच थोडंसं जिथे आपल्याला बॅकला पण सपोर्ट असेल ना तसं आपण घेऊयात.
हा,
सो मग आम्ही 2 सीटर घेण्याचा विचार केला. आता इथे प्रॉब्लेम एक झाला ते सांगते. इथे दिसतीये थोडीशी जागा, हे थोडंसं मेजरमेंट इथे जरा ऑड झालेलं आहे, पण असं वाईट नाही दिसत आहे, थोडंसं वाटतंय.
ऑड झालंय. हा, वाईट नाही. इथं इथं थोडंसं काहीतरी शोपीस लावला ना,
हा तिथे शोपीस ठीक आहे, पण तिथे ॲटलिस्ट असं चौकोन तरी पाहिजे होतं ना. मग हे काहीतरी झालं जरासं
एवढी एवढी जागा जाते. नाही, ओके.
नाही ना. इथे हे थोडंसं बहुतेक देवघर सारखं लागतंय की काय माहीत नाही. आता बघूया काय करू ते तुमच्यासोबत मी शेअर करते. पण भारी दिसते एकदम. हे बघा कसला कॉर्नर भारी दिसायला. म्हणजे त्यांनी फोटो काढला, ते बोलले की कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त दिसते, आम्हाला सॅम्पलसाठी एकदम छान असा फोटो काढून लागेल. तर ते असं वाटत होतं आपलं घर नाही आहे, हे वेगळंच काहीतरी आहे नाही. <laughs> म्हणजे एवढे दिवस तर फाटलेला सोफा बघायची सवय लागली ना, तर हे एकदमच काहीतरी <laughs> नाही खरंच तो सोफा एकदमच गेला होता आमच्या कामातून.
फाटलेला सोफा.
पण ठीक आहे, आता पिकूला ह्याचे दर्शन नाही करवायचे मला, नाहीतर मग त्याला तर काय एकदम भारी भारीच वाटणार आहे. <laughs> मस्त दिसतो. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा मला नक्की. आणि कुठून घेतलं आपण?
काय?
वूड पॅकर ना?
वुडपेकर.
वूडपेकर. हां, मी इथे
थोडासा महाग आहे तिथे, पण क्वालिटी एक नंबर.
क्वालिटी त्यांची एक नंबर आहे. म्हणजे आम्ही सोफ्यासाठी एवढं फिरलो, बाकी गोष्टींसाठी आम्ही एवढं नाही फिरलो जे सोफ्यासाठी फिरलो. इथे जे बानेर साईडला जे शॉप आहेत ना, 5-6 काहीतरी आहेत, जास्त असतील, 8-10 शॉप आहेत.
भरपूर शॉप आहे, भरपूर शॉप.
तर तिथे पण आम्ही बघितलं, तिथे साधारण आम्हाला 40पर्यंत जात होता सोफा, 40-45पर्यंत. पण त्यांची क्वालिटी अशी होती ना की खूपच जास्त, म्हणजे ते लाकूड बाहेर येते की काय, खराब होतोय काय लवकरच होत होतं. आणि ते 5 वर्षाची गॅरंटी वॉरंटी काय देतात, 10 वर्षाची.
10.
पण मग ह्यांचं असं होतं की त्यांच्या शॉपचीच 10 वर्षाची वॉरंटी नाही आहे, त्यांना कधीही तिथून काढून टाकतात आणि आपण कसं
नाही नाही, मागच्या वेळेस नव्हतं.
सगळं तोडले होते ते पण.
हां, मागच्या वर्षी. तर त्यांची तीच वॉरंटी नाही आणि ते आपल्याला सोफ्याची काय वॉरंटी देणार. म्हणून असं एक आम्हाला ठिकाण पाहिजे होतं ज्याची आम्हाला खरोखर 5-10 वर्षाची जी काय आहे तर ती वॉरंटी मिळेल. म्हणून मग आम्ही हे सिलेक्ट केलं. ही काहीतरी इंटरनॅशनल कंपनी वाटतं ना, वुडपेकर.
इंटरनॅशनल नाही आहे पण बऱ्याच सिटीजमध्ये त्यांचं म्हणजे आहे प्रेझन्स.
हां.
आणि त्यांचे रिव्ह्यूज पण खूप छान वाटले मला, त्याच्यामुळं खरं तर आपण पहिल्यांदा त्याच्यामुळे तिथे गेलो आणि त्याच्यानंतर बाकी सगळीकडे बघून परत तिथेच गेलो.
सो आम्ही त्याच्यामुळे ते घेतलं. हो, रिव्ह्यूजमुळे. हो, आम्हाला असं झालं होतं पहिले की ते आम्हाला 60पर्यंत बोलले होते हा सोफा. आणि मी किंमत हे सगळं आत्ता सांगते कारण मग मला माहिती आहे ह्या कमेंट येणारच आहेत नाही का. आणि परत परत ना मला लक्षात नाही राहताना असं होऊन जाते की तू सांगितलंच नाही म्हणून. तर आम्हाला 60पर्यंत सुरुवातीला काहीतरी सांगितलेलं त्यांनी, आम्ही जेव्हा फर्स्ट टाईम गेलो तेव्हा. आणि मग असं होतं ना की निघे निघेपर्यंत चला आपण 55मध्ये डन करूयात, तर तसं झालं. आणि मग आम्हाला 55 पण थोडेसे जास्त वाटत होते कारण आमचं बजेट होतं 35चं. सो आम्ही त्याच्यावरती जास्त स्ट्रेच करून आम्ही 40पर्यंत येऊ शकलो असतो. पण बाकी जेव्हा आम्ही सगळीकडे फिरलो ना, म्हणजे इथे बाणेर रोडला बघितलं, त्याच्यानंतर कुठे गेलो होतो आपण, वाकडला.
वाकड, बाणेर, पाषाण.
वाकडच्या तर प्राईस भयानक आहेत. आणि म्हणजे 2-3 ठिकाणी अजून आम्ही फिरलो, तर तेव्हा आम्हाला आयडिया आली की नाही बाबा 55च्या मानाने ही प्राईस चांगली आहे, अजून आपण त्यांना थोडंसं निगोशिएट करून आमचं होतं की 45पर्यंत त्यांना घेऊन येऊ, पण ते काही शक्य झालं नाही आमच्याच्याने. आणि शेवटी ते 50मध्ये तयार झाले.
हो,
सो 50मध्ये आम्हाला हा सोफा मिळालेला आहे, 2 सीटर प्लस 3, आणि सोबत अशा छोट्यावाल्या 4 कुशन आणि मोठ्यावाल्या 4, एक रेक्टँगलमध्ये असतात ना, तर ते त्या द्यायच्या विसरलेत, उद्या संध्याकाळपर्यंत देतो बोललेत.
मोठेवाले दिलेले नाहीत आणखीन त्यांनी.
सो तुम्हाला कसं वाटलं ते पण मला सांगा. बघा खूप भारी वाटतंय.
मला तर कम्फर्टेबल वाटतं, एक नंबर झोपण्यासाठी एकदम मस्त आहे.
नाही नाही, झोपण्यासाठी बोलत असाल तर मी त्यांना पहिले सांगितलं होतं, तुम्हाला जर त्याच्यावरती झोपायचं असेल तर आपण 10-15 हजाराचा सोफा घेऊयात. हां, कारण मला इतकी चीड आहे ना त्या गोष्टीची, सोफ्यावर असं कोणी आरामात झोपलेलं बघितलं ना मला अजिबात बघवत नाही.
तुला तर कोणीच झोपलेलं बघत नाही, तू काम करत असताना सोफ्यावरच काय
नाही नाही, पण एक वेळ तुम्ही बेडरूममध्ये जाऊन झोपा, पण माझ्यासमोर माझ्या डोळ्यासमोर असं सोफ्यावर झोपलेलं मला अजिबात बघवत नाही. मला सगळ्यात जास्त चीड येते त्या माणसाची माहिती. सो असं आहे. चलो म्हणा, त्यांचं काहीतरी वेगळंच चाललंय, हम्मा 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 हम्मा.
म्हणा.
ती बिचारी अलेक्सा काही ते अलेक्स लावत नाहीये. तसं नाही म्हणायचं बेटा. अलेक्सा थांब, अलेक्सा प्ले हम्मा हम्मा. अलेक्सा कोणता हम्मा हम्मा लावते? ते हम्मा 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 ते नाही करते. अरे तिथे बटन प्रेस केले, कसं काय होणार? हां हां, थांब आता बेटा, ते प्रेस नाही करायचं. असं चाललंय काहीतरी. आणि व्ह्यू किती मस्त दिसतोय बघा इथून.
इथं स्विमिंग आणि इथं खाली स्विमिंग पूल होणार आहे. आणि आता समोर कमर्शियल बिल्डिंग दिसतात, तर त्या मोस्ट प्रोबेबली सगळ्या काचाची बिल्डिंग होईल. तेव्हा चांगला लुक आहे याला, छान वाटतं.
हा ना. आणि त्या दिवशी ती सबस्क्रायबर इथलंच आपण काहीतरी थोडंसं दिसलं होतं, इथलं बघून आपला फ्लॅट सर्च करत करत आली माहिती आहे.
हा ना,
खतरनाक ना.
I'm not quite sure how to help you with that.
लावलंच ना शेवटी.
नाही, आता भीती वाटली, आता भीती वाटली तिला. अलेक्सा बोलली की ती खूप घाबरते. आमचा एक सॉक्स माहीत नाही कुठे पडला.
काय काय करायचं नाही मग.
बरं आहे, पण टीव्ही पेक्षा हे बेटर आहे.
अलेक्सा, हम्मा हम्मा ये ग लाव.
You need to be an Amazon Prime member to be able to play Humma Humma from Amazon Music. Would you like to learn more?
No.
Okay.
तर बघा हॉल किती मस्त दिसत होता. म्हणजे कर्टन्स आल्यानंतर तर अजून छान लुक येईल आणि हवे तसे मी कवर्स पण घालू शकते, अजून मस्त दिसतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात, हळूहळू डेकोरेट केल्याच्यानंतर छान दिसतं. सगळ्याच गोष्टी काही एकदम होत नाही. आणि आता घराचं झालं तर मग ह्या छोट्या मोठ्या गोष्टी हळूहळू होतीलच म्हटलं, आता घेऊन टाकूयात. मग किचनमध्ये आले, किचनमध्ये भरपूर सगळा पसारा होता, कारण दुपारी झालं असं की मनूला हॉस्पिटलला घेऊन गेले होते, सोबतच मला पण युरिन इन्फेक्शन खूप झालं होतं, त्याच्यामुळे मग तो पण त्रास होत होता. मग तिकडे जाऊन आले आणि मनूला पण सर्दी खोकला ताप हे होतं म्हणून मग तिकडे तिला पण घेऊन गेलेले. तर कमी होतं तिचं, पण मग म्हणलं लवकरात लवकर गेलं म्हणजे थोडंसं रिकवर पण पटकन होतं, नाहीतर मग खूप जास्त वाट बघितली तर मग अजून जास्त वेळ जातो आणि तेवढाच त्रासही होतो. आता थोड्याफार दिवसांनी तिला हे असं होत असतं. मग तिकडे गेलेलो, त्याच्यामुळे मग किचन हे सगळं आवरायचं बाकी तसंच होतं. ह्या घरामध्ये आल्यानंतर ना मला सगळ्यात जास्त कुठल्या कामाचा कंटाळा येत असेल ना तर ते म्हणजे ट्रॉलीमध्ये भांडे लावायचं. मला खूप कंटाळा येतो, कारण मला ही सवय नाही आहे. रॅकमध्ये छान असे ओपन भांडे दिसायचे, मग मी तिथे लावायचे. आणि जे कोणी असं नाही का ज्यांचं कुठलं प्रॉपर असं स्वयंपाकघर असतं ना गावाकडच्यासारखं, ते मला नक्कीच रिलेट करत असतील, कारण रॅकमध्ये भांडे लावल्यानंतर दिसायला पण खूप छान दिसतात आणि आपल्याला लावायलासुद्धा सोपं जातं. पण ट्रॉलीमध्ये तसं होत नाही, त्यामुळे मला थोडाफार कंटाळा येतो आहे. पण ठीक आहे, सवय झाली की मग ते सगळं होऊन जाईल. आता म्हणून जेवत पण नव्हती, म्हणजे जेवणाचा पण थोडासा तिचा पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे, म्हणून मग औषध दिलं होतं डॉक्टरांनी आणि तिने ते पूर्णपणे माझं लक्ष नसताना सांडून दिलेलं. आता खूप राग येत होता, पण ऑप्शन नाही आहे, तिची <laughs> ऑलरेडी तब्येत खराब आहे, अजून मी चिडचिड करणार तर अजूनही तिची चिडचिडच होणार. म्हटलं जाऊ देत, असू देत, आता जे झाले ते झाले. मग मी सगळा माझा पसारा आवरून घेतला आणि छान असा किचन ओटा क्लीन केला. आता या कॉर्नरमध्ये ना मला काहीतरी स्टोरेजसाठी घ्यायचं आहे, जिथे पोळी डब्बा, छान तेलाची बॉटल पण मी छान घेईल आता काचेची, मला ह्या केटलीचा कंटाळा आला आहे. आणि बाकी काही छोट्या मोठ्या गोष्टींसाठी म्हणलं घेऊयात ते कॉर्नरला असं काहीतरी बसेल असं. आणि ही जी शेगडी आहे ना, म्हणजे गॅस स्टोव आहे ना, तर तो मी मागे तुम्हाला दाखवला होता, पण व्यवस्थित काही दाखवलं नव्हता. खूप सुंदर म्हणजे एकदम स्लिम आहे, अजिबात असा मोठा वगैरे नाही वाटत. आणि शिवाय ना याची 10 वर्षाची मला वॉरंटी दिलेली आहे, त्याच्यामुळे मला तो अजून जास्त छान वाटला. या शेगडीबद्दल अजून काही डिटेल्स हवे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि बाकी काही नाही, मग आता किचन ओटा स्वच्छ केला आहे, परत अजून मला तो तेवढाच घाण करायचा, कारण मला तो स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळं म्हणजे परत अजून एकदा आवरणं आहेच.
हे जे तुम्हाला इथे दिसतंय ना चिमणीच्या इथे, तर त्याचं असं झालं की ते आम्हाला थोडंसं कट करून घ्यायचं होतं इथले, नाहीतर मग ते ओपन नाही राहणार. त्याच्यामध्येच आहे, पण आम्ही ते काढून ठेवले कारण ते आम्हाला कट करून घ्यायचं, चिमणी बसत नव्हती म्हणून ते काढलेलं. आता कट करून परत एकदा आम्ही ते लावून घेऊ, मस्त ते सगळं पूर्ण असं बंद दिसेल, चिमणी पण काही दिसणार नाही. बाकी हॉलमध्ये मस्त लुक आलाय, हॉलला एकदम छान दिसतोय. इमॅजिन केलं होतं आम्ही, पण एवढं सुंदर दिसेल असं वाटलं नव्हतं. कारण काय होतं ना, कलर कॉम्बिनेशन तिथे जसं म्हटलं तसं ब्राऊनमध्ये होतं आणि जिथे आम्ही ग्रे बसवलं आहे तिथे, सो आम्हाला ते खूप जास्त आवडलेलं. पण हे कसं दिसेल काय आयडिया येत नव्हती, पण हे सुद्धा सुंदर दिसते. यांना असे कलर्स जास्त आवडतात, मला असं थोडंसं कलरफुल आवडतं. पण ते म्हटले की आपण असं घेऊयात, त्याच्यानंतर मग आपण आपल्याला जसं हवं आहे तसं किंवा तुला जसं हवं आहे तसं तू त्याच्यावरती सोफा कवर टाक किंवा पिलो कवर टाकू शकतेस आणि त्याला छान कलरफुलसुद्धा बनवू शकतेस. सो चला, आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. आता स्वयंपाकाची तयारी करते. आपण पुढच्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.